K D Choudhari Dalimb Yard Pune हे खरं तर डाळिंबासाठी एक व्यापारी वर्गामध्ये आणि शेतकरी वर्गामध्ये एक नवीन नवीन प्रयोग घेऊन येणारं डाळिंब यार्ड म्हणून आजपर्यंत पाहिलं गेलं आणि वीस पंधरा वीस वर्षामध्ये डाळिंबाच्या शेतकऱ्याला चांगले दिवस आणण्यासाठी K D Choudhari Dalimb Yard पुणेने नवनवीन प्रयोग करून शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा फायदा करून दिला आणि म्हणूनच देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत K D Choudhari हा ब्रँड हा पोचू शकला आणि एक आपल्या विश्वासार्हतेचा हा भाग शेतकरी वर्गामध्ये एक चांगल्या पद्धतीने रुजू पाहत असताना आम्ही आज वेगवेगळ्या राज्यापर्यंत पोहोचलो, Rajasthan पर्यंत पोहोचलो, Gujrat पर्यंत पोहोचलो आणि Nashik मध्ये सुद्धा मागच्या वर्षी आपण नवीनच मार्केट चालू केलं असलं तरी तिथली पसंती शेतकऱ्यांची आणि व्यापारी वर्गाची आपल्याकडे नेहमीच जास्त राहिली. परंतु आज एक नवीन संकल्पना एक दत्तात्रय पोळ हे माण तालुक्यातून मार्डी गावातून आले, त्यांनी आमच्या पुढे मांडली. खरं तर ही संकल्पना आमच्याही मनामध्ये गेले अनेक वर्ष होती, परंतु असे शेतकरी जे अभ्यासू शेतकरी रेसिड्यू फ्री माल तयार करतात आणि रेसिड्यू फ्री माल तयार केल्यानंतर त्याला जागेवर देऊन तो देशाच्या कानाकोपऱ्यात जायच्या ऐवजी तो वेगळ्या युरोप खंडापर्यंत आपण पोहोचवतो. खरं तर युरोपला माल पाठवतो, एक्सपोर्ट करतो, इथपर्यंत आपल्याला समाधान आहे, पण युरोपला गेल्याच्या नंतर आपल्याला रेट किती मिळतोय आणि देशात पण खाणारा वर्ग इतका प्रचंड आहे की त्याच्यापर्यंत जर रेसिड्यू फ्री माल पोहोचवला तर आपल्याला रेट भले थोडासा पहिल्यांदा कमी वाटेल, पण तो खाणारा वर्ग ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस ऑटोमॅटिक रेट वाढेल. ही संकल्पना माझ्याही खरं तर मनात होती, परंतु आज दत्तात्रय पोळ साहेब आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा रेसिड्यू फ्री बद्दलचा अनुभव परदेशात पाठवण्याचा काय आहे आणि त्यांना देशाबद्दलची आत्मीयता काय वाटते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
कसं आहे, आपल्या अं, अं, भारतात, महाराष्ट्रात, पुण्यात, मुंबईत खाणारा वर्ग म्हणजे चांगल्या क्वालिटीचं डाळिंब खाणारा, रेसिड्यू फ्री खाणारा वर्ग भरपूर आहे. आणि आम्ही जे कंपन्यांना जे माल देतो रेसिड्यू फ्री, असं जास्त काय डिफरन्स नसतो, वीस पंचवीस रुपयाचा किंवा तीस रुपयाचा पर किलोला डिफरन्स असतो. पण तो ज्या तुम्ही तुमच्या ब्रँडने जेव्हा हा माल विकायचा चालू कराल त्यावेळेला त्याचे तुम्हाला शंभर शंभर रुपये जास्त रुपये लोक देऊन घेतील. त्यामुळं तुम्ही हा माल, तुम्हाला शेतकरी भरपूर आहेत रेसिड्यू फ्री करणारे, पण त्यांना मार्केट नाही इथं, आज मार्केट नाही त्यांना. मग त्यांना काय करायचं, व्यापारी त्यांना युरोप करतो किंवा बाहेर घेऊन जातो म्हणून इथून व्यापारी त्यांच्याकडून घेते, दहा वीस रुपये त्यांना जास्त देते. पण इथला वर्ग तो डाळिंब खाऊ शकतो.
त्यामुळं तुम्ही K D Choudhari या ग्रुपनं ही संकल्पना जी माझ्या मनात आहे ती तुम्ही पुढे न्यावी आणि त्याच्यातून तुम्हाला जेवढा शेतकरी पाहिजे, जेवढं डाळिंब लागेल ते आम्ही पुरवू, एवढंच मी सांगू शकतो.
खरं तर या डाळिंब उत्पादन करत असताना रेसिड्यू फ्री उत्पादन करणारा एक वर्ग वेगळा आहे आणि ह्याची एक साखळी आहे. ते युरोपवाल्यांनाच ज्यावेळेस माल देते त्यावेळेस जर तसाच माल जर आपल्याला मार्केटिंग करताना ह्या साखळीने माल पुरवठा केला तर आपण जसा जर्सी गाईचं दूध आणि गिर गाईचं दूध आणि गावरान गाईचं दूध ह्याच्यामध्ये रेटची तफावत पाहायला भेटते. जर तो दीडशे रुपये किलो लिटरपर्यंत आपण दूध खाणारा वर्ग बी पाहतो, ऐंशी नव्वद शंभर रुपये खाणारा पाहतो आणि चाळीस पन्नास रुपये लिटरचाही खाणारा वर्ग आपण या शहरामध्ये पाहतो. आपल्याला एक ब्रँड करणं गरजेचं आहे आणि म्हणून आता आम्ही Rajasthan मध्ये सुद्धा एक्सपोर्ट क्वालिटीचं एक वेगळं दालन उभं केलं. खरं तर आपण YouTube channel K D Choudhari FruitX हे आपण पहा, K D Choudhari Dalimb Pune हे दालन पहा. आम्ही तिथं असा काही एक्सपोर्टचा माल आहे की जो बांगलादेश, दुबई, नेपाळ अशा ठिकाणी आता माल आम्ही पोहोचवण्यासाठी, भले तो रेसिड्यू फ्री नाहीये पण एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार करतो शेतकरी, तर त्यासाठी वेगळं दालन उभं केलं आणि त्याला ग्रेडिंग मशीन आणले आणि तो माल न फुटता न टच होता तो माल वेगवेगळ्या देशापर्यंत कसा पोहोचवायचा हा एक प्रयोग आम्ही Rajasthan मध्ये पहिल्यांदाच केला आणि एक डिजिटल मार्केट उभं केलं. परंतु आज जे मला दत्तात्रय पोळ साहेबांनी कल्पना दिलेली आहे की भविष्यामध्ये आपण सुद्धा या पद्धतीने जर रेसिड्यू फ्री माल चांगल्या खाणारापर्यंत, म्हणजे ज्याला जास्त जगण्याची हौस आहे आणि चांगल्या पद्धतीने खाण्याची हौस आहे असा एक उच्च भ्रू वर्ग आहे की जो पैसा काही बी द्यायला तयार आहे, फक्त त्यांना गॅरंटी पाहिजे की मालाची क्वालिटी ही त्या विषमुक्त असली पाहिजे असली पाहिजे. आणि म्हणून आम्ही एक आता नव्यानं हा जो प्रयोग करत असताना खरं तर असे जर शेतकरी पुढे आले आणि त्यांनी त्यांचा सर्टिफिकेट सहित आम्हाला माल तो आमच्या ताब्यात दिला तर आम्ही तो ब्रँडनी हा विषमुक्त डाळिंब हा खाणारापर्यंत पोहोचवण्याची संकल्पना घेतोय. आणि आजच ही संकल्पना घेत असताना आज यांचा उद्यापासून जो माल येईल तो आम्ही असा वेगळ्या मालातनं, म्हणजे जो संपूर्ण माल येतो तो रासायनिक खतातनं पिकवलेला येतोय, फवारे औषधं मारलेल्या जास्त कीटकनाशक औषधं मारलेला तुम्ही माल त्याच्यातच तो माल मिक्स होतोय. जर आम्ही त्या मालाला वेगळ्या पद्धतीने विकाय केला आणि एक व्यापारी वर्गात एक विश्वास निर्माण केला की हा माल वेगळा आहे आणि ह्याचा चॅलेंज देऊन आम्ही सांगतो की ह्याला कुठेही टेस्ट करा, म्हणजे त्याला कुठेही जरी टेस्ट केला तरी तो विषमुक्तच निघेल, रेसिड्यू फ्रीज निघेल, याची खात्री देणारे शेतकरी जर मला पुढे येत असतील तर मी सुद्धा खात्रीने स्टॉलवाल्यांना, मॉलवाल्यांना आणि वेगळ्या राज्यामध्ये जो माल जातोय टॉप क्वालिटीचा त्यांना विश्वासानं आपल्या K D Choudhary ब्रँडमधून तो माल अगदी विश्वासानं देऊ इच्छितो. आणि म्हणून आज पोळ साहेबांना ज्यावेळेस मी ही संकल्पना त्यांनी मला सांगितली आणि विश्वास दिला तर आज खरं तर ह्यांचा माल मार्केटमध्ये पहिल्याच दिवशी आलेला आहे, पण आज त्यांचा माल शंभर रुपये गुटीने स्टार्ट झाला, एकशे पाच रुपये गुटीने स्टार्ट झाला, वर एकशे पंचावन्न रुपये किलो गेला. पण जर ऍव्हरेज पाहिलं तर जागेवर देणारे जे ॲव्हरेज त्याचं तुलना जर पाहिली तर एकशे एक्केचाळीस रुपये पडली. परंतु जेव्हा डॅमेज असेल, गुटी असेल आणि खरडा असेल, या तीन राशी मिक्स झाले तर एकशे तेहतीस रुपयाचं ॲव्हरेज हे आज त्यांना मार्केटमध्ये मिळालेलं आहे. परंतु मला जर हा रेसिड्यू फ्री म्हणून जर माल विकला आणि जर एकशे तेहतीसचं मला एकशे त्रेपन्न रुपयेपर्यंत मला देता आलं तर वीस रुपये किलो हे वीस रुपयासाठी परदेशातल्या नागरिकांना सुरक्षित करतायत. जर हे वीस रुपये आपल्याला आपणच आपण त्यांना दिले तर देशातल्या नागरिकांना आपण सुरक्षित करू शकतो. कारण आपल्याला देश सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. आपल्याला प्रत्येक नागरिकाच्या जीवन मरणाची सुद्धा आपल्या विक्रेत्याला जर काळजी असेल आणि पिकवणाऱ्याला जर काळजी असेल तर मला असं वाटतं की खाणारा जो चांगला वर्ग हा आपण नक्कीच खेचू शकतो. कारण आज आपण तीन राज्य तीन राज्यामध्ये मार्केट चालवतोय, महाराष्ट्र, Rajasthan आणि Gujrat. त्यामध्ये Nashik ला आपण नवीन प्रयोग केले की जिथं शेतकऱ्यांना अपेक्षित नव्हते एवढे आपण त्यांना सेवा दिला, तर Nashik ला सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांनी डोक्यावर घेतलं. Rajasthan मध्ये सुद्धा आपण एक नंबरची आवक खेचू शकलो आणि वेगवेगळे प्रयोग करू शकलो. आणि Gujrat मध्ये सुद्धा आपण मागच्या वर्षी एक नंबरला राहिलो. तर K D Choudhary हा एक ब्रँड हा जसा शेतकऱ्यात आहे तसा खाणारापर्यंत जर आम्ही पोहोचू शकलो तर आज पोळ साहेबांनी जी संकल्पना सांगितली तर भविष्यात ती खाणारापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचू. फक्त विनंती एकच आहे, आपण जर तसा रेसिड्यू फ्री पिकवला असेल तर त्याचा सर्टिफिकेट घ्या आणि आमची यंत्रणा त्यासाठी एक वेगळं दालन उभं करून आपल्या सेवेसाठी नक्कीच सज्ज राहील. परंतु आता जे तुम्ही आज देशातलं मार्केटिंग म्हणून सुद्धा ज्यावेळेस इथं आज ह्या मार्केटमध्ये येता किंवा वेगळ्या मार्केट जाता तर ह्या मार्केटचा आणि वेगळ्या मार्केटचा अनुभव आजपर्यंत तुम्हाला काय आले?
नाही नाही मार्केटचा म्हणण्यापेक्षा मी शक्यतो व्यापाऱ्यांना माल देत नाही, मी मार्केटिंगच करतो. म्हणजे दोन पैसे कमी मिळू, दोन पैसे जास्त मिळू, काही असो, कारण आपण पिकवले म्हणजे आपल्याला विकता आलं पाहिजे तरच पिकवता आलं पाहिजे. आणि वस्तुस्थिती अशी आहे, हे रेसिड्यू फ्रीचा जो आहे का नाही, जरी आम्हाला दहा वीस तीस रुपये कंपनीवाले जरी जास्त करून देत असतील तरी आपल्या भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, पुण्यातल्या लोकांना ह्या गोष्टीची किंवा रेसिड्यू फ्री मालाची फार गरज आहे. त्यामुळे आपला माल जो बाहेर जातोय, आमचा माल जरी समजा आज इथं मार्केट रेटला आमचा आज एकशे तीस ॲव्हरेज पडलं किंवा रेसिड्यू फ्रीला जर तुम्हाला जर एकशे पन्नास त्रेपन्न चोपन्न पंचावन्न रुपये काय ॲव्हरेज पडत असेल आम्हाला, आमच्यासाठी, तरी हाच माल चारशे रुपये किलोने घेणारी देखील लोक आहेत.
खाणारा वर्ग आहे.
तुम्ही विषमुक्त म्हणून दिलं तर चारशे रुपये किलोनं खाणारा वर्ग आहे, तो एक अप्पर मिडल क्लास असतो, अप्पर क्लास असतो, मिडल क्लास असतो, आणि ही प्रत्येकाची वेगवेगळी आहे. पण एक क्लास असा आहे की त्यांना जगायचंय पण फळं जर खायचे. त्यामुळं ही माझ्या डोक्यातली संकल्पना मी तुमच्या समोर मांडली.
नक्कीच त्याच्यामध्ये आपण बदल करूया आणि प्रत्येक दिवस आपल्याला काहीतरी नवीन शिकून जातो, त्यामुळं प्रत्येक वर्षी आपण काहीतरी वेगळंच करण्याचा नवीन नवीन सीझनमध्ये नेहमीच प्रयत्न करत आलो. आज पोळ साहेबांनी जी ही कल्पना दिली ती नक्कीच सत्यात उतरवायला आम्ही आजपासून सुरुवात करूया. उद्यापासूनच यांचा ज्यावेळेस माल येईल त्यावेळेस आम्ही हक्काने सांगू ग्राहकांना, जो घेणारा ग्राहक वर्ग हा रेसिड्यू फ्री आहे, हा खाणारापर्यंत तू का विश्वासानं सांग हा रेसिड्यू फ्री आहे, त्याला कुठेही टेस्ट कर आणि त्याचं डिमांड खाणारापासून हे आमच्यापर्यंत झालं पाहिजे याची आम्ही नक्कीच काळजी करू. आपण आज या ठिकाणी मुलाखत दिली आणि चांगला वेळ दिला आणि शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पुरवली, त्याबद्दल मी खूप खूप K D Choudhari उद्योग समूहाच्या वतीनं आपला आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.